तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आज आपण आलोय बोरी बेल्हा रोडवरील हॉटेल रस्सा भाकरी येथे आणि आज आपण या ठिकाणी यांची गावरान थाळी टेस्ट करण्यासाठी इथे आलेलो आहे. मग मंडळी बघूया जाऊन कशा प्रकारची यांची स्पेशल गावरान थाळी आहे. तर मंडळी ही आहे आपली रस्सा भाकरी हॉटेलची गावरान थाळी. याच्यामध्ये आपल्याला दिलेलं आहे अंडा, अंडा दिलेला आहे, त्याच्यानंतर रस्सा दिलेला आहे, त्याच्यानंतर सुक्क चिकन दिलेलं आहे, त्याच्यानंतर कांदा दिलेला आहे आपल्याला आणि एक नंबर अशी भाकर दिलेली आहे चुलीवरती बनवलेली. तर आता हे आपण भाकर चुरू आणि ट्राय करून बघू कशा पद्धतीचं चिकन आहे. आणि सुक्क चिकन मी ट्राय करतो, चव एक नंबर आहे. आता रस्सा बघू, आपला फेवरेट कांदा पण आहे इथं. कांदा क्वालिटी, कांद्याशिवाय आपण जेवणच जेवत नसतो.
अरे कहना क्या चाहते हो?
कांदा एकदम क्वालिटी, त्याच्याबरोबर रस्सा आणि चिकन सुद्धा क्वालिटी. रस्सा खरं खरोखरच एक नंबर आहे, क्वालिटी रस्सा आहे. अंडा बघू, टेस्ट एकदम घरगुती पद्धतीची आहे, एकच नंबर. तर मंडळी या आपले फोटोग्राफर आणि व्हिडिओग्राफर एस के आणि आता आपला व्हिडिओ काढल्याच्या नंतर जेवायला बसलेले. त्यांना कसं वाटतंय जेवण सांगा बरं एस के, कसं काय जेवण?
एकच नंबर चव.
बघा इथं सुद्धा एकच नंबरचं एस के सुद्धा वाटलं वाटलं. तुम्ही सुद्धा एकदा बोरी बेल्हा रोडवरील हॉटेल रस्सा भाकरीला नक्की भेट द्यायला पाहिजे. तर मंडळी आता आपण चाललोय पोल्ट्रीकडे. यांची स्वतःची पोल्ट्री आहे, त्याच्यामुळं चिकनची क्वालिटी एक नंबर आहे. आता आपली एस के आपले पुढे चाललेले आहे कॅमेरा घेऊन, आता ते कोणता फोटो काढत आहेत आता बघू आपण. एस के सर पुढे चाललेले आहे, तुम्ही बघू शकता.
गजब बेइज्जती है।
ही त्यांची पोल्ट्री आहे आणि इथूनच फ्रेश चिकन या ठिकाणी आपल्या हॉटेल रस्सा भाकरीला या ठिकाणी प्रोव्हाइड केलं जातं. मंडळी कसं काय वाटला आजचा आपला ब्लॉग? जर आजचा हा ब्लॉग तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि भरपूर लाईक करा. आणि अजूनही कोणी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या युट्यूब चॅनलला अशाच नवनवीन ब्लॉगसाठी सबस्क्राईब सुद्धा करून टाका. मग चला तर मंडळी पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.